कुठलाच आजार नाही. माय आई, लेकरं किती आहेत तुम्हाला?
मला पाच पोरं होते.
पाच,
हा, सात पोरी आणि पाच पोरं.
सात पोरी पोरी आणि पाच पोरं होते.
हा हा.
बघू शकता, जवळपास यांनी म्हणतात की यांना बारा लेकरं होते, तरी बी किती स्ट्रॉंग आहेत. तुम्ही लहानपणी काय खायचं?
मग दूध प्यायचं.
दूध प्यायचं आणि
काही नाही, भाकर खायची उलशी.
भाकर खायची, दूध प्यायचं, ताक प्यायचं.
हा.
बर बर. मग लेकरं बाळ सांभाळायचं का चांगलं?
होय.
बर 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 बर. आता तुमचे लेकरं कुठं आहेत?
काय इथं आहे, वाटोऱ्यात आहे, पिंपळगावात आहे.
बर बर बर. बघा, एकशे वीस वर्ष झालं तर लेकरं कुठं आहेत ते देखील त्यांना आठवण आहे. ह्याचं कारण की यांनी लहानपणी खूप चांगलं आहार खाल्लेत, चांगले विचार त्यांच्या डोक्यात होते. बघू शकता किती त्यांचा फिटनेस आहे. आता सध्या काय खाता तुम्ही?
अं, काही दिसेल ते खायचं, काही बी.
काय बी खाता का अजून पण? भाकर भाजी सर्व?
हो.
म्हणजे जेवताना काही त्रास होते का दाताला फिताला?
नाही.
काहीच नाही का?
हा.
डोळ्याला दिसतंय का सर्व?
होय.
बघू शकता, डोळ्याला देखील चांगलं दिसतंय. हे बघू शकता की आई साहेब ची तब्येत किती चांगली आहे. साधारणतः बारा लेकरं ह्यांना होते तरी बी बघू शकता. हे
ते खाल्लं तर खायचं, नाही तर दूध.
दूध खायचं का? बघू शकता दूध किती, दूध किती खायचं तुम्ही?
हा. उलट खायचं एवढ्या एवढ्या.
हा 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 हा.
हा.
बघू शकता किती ऐकू देखील ऐकू लेवल. पालेभाज्या खात होतो का? पालेभाज्या काय काय खात होतो पाजीभाज्या?
होय. पाची तांदूळाची, आंबाड्याची, कशाची भाजी असेल तर वाटायची.
हा, बर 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 बर.
हा.
पहिल्या घरी गाई म्हशी होते का?
होय.
क- किती होते गाई म्हशी तुमच्या इथं?
अं, गाई चार पाच होत्या नाही ग.
हा, म्हणजे गाई बी चार पाच होते, म्हशी बी चार पाच होते.
अं, म्हशी बी चार पाच होत्या.
त्याचं दूध खाऊन मग त- तुम्ही तंदुरुस्त झालात, बरोबर आहे ना?
होय.
बघू शकता, जसं आपण तीन टाइमचं अन्न जेवण करतो तसं एक टाइमचं व्यायाम हे करणं हे काळाची गरज आहे मित्रांनो. आईचा आदर्श आपल्याला घ्यायचा आहे. एकशे वीस वर्षाचे आहेत, आजही तंदुरुस्त आहेत, तसं आपण देखील तंदुरुस्त राहावं.
वर झालं, वीस वर्षाच्या वर झालं.
किती?
वीस वर्षाच्या वर.
वीस वर्षाच्या वर झाला का?
हो.
कशाला
ते झाकले सगळे वन.
समजावून धाकली आहे का? हां, बघू शकता इकडे आई तुम्ही, आई साहेब इकडे सर्वात छोटी आहेत ना तुम्ही?
हा. हा.
बघू शकता जवळपास बारा लेकरं आहेत, म्हणजे हे सर्वात छोटी मुलगी आहे. तुम्हाला किती वर्ष झाले?
मला बी पंचावन्न साठ होत असेल.
पंचावन्न साठ वर्ष आहेत. सर्वात छोटे आहेत हे लक्षात घ्या, सर्वात लहान आहेत. आणि विचार करू शकता की ह्यांची देखील किती आरोग्य स्ट्रॉंग आहे, आईचे देखील किती आरोग्य स्ट्रॉंग आहे. हे खरंच लातूरकराला एक अभिमान आहे की लातूरमध्ये एकशे वीस वर्षाची आजी आपल्यासोबत आहे आणि ह्यांचा आदर्श घेऊन आपलं पण आरोग्य चांगलं ठेवा. चुकीच्या सवयी, अजून एकदा मला सर्वांना नम्र विनंती आहे, जे लोक तंबाखू, गोवा, गुटखा, सिगरेट जर खात असतील किंवा हे जे सवय असतील, हे दोन हजार पंचवीसमध्ये सोडा, दोन हजार सव्वीस आपलं आयुष्य बदललं पाहिजे आणि बदलून आपलं करिअर केलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.